सिंधुदुर्गातील पहिली खासगी technical training institute Yashwant institute Kankavli घेऊन आली आहे खास कोर्सेस. सहा महिने कालावधीचे courses plumber, electrician, refrigeration and air conditioning आणि वेल्डर, तसेच दोन महिने कालावधीचे courses computer hardware and network maintenance, mobile repairing, C C T V installation and maintenance आणि सोलार सिस्टीम इन्स्टॉलेशन. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर, प्राचार्य अमर पारकर चौऱ्याण्णव बावीस त्रेसष्ट चोवीस चव्वेचाळीस, प्रवीण सावंत बहात्तर शहात्तर सदतीस छत्तीस शून्य शून्य, राजेश राणे चौऱ्याण्णव वीस शून्य नऊ सेहेचाळीस त्रेचाळीस. इन्स्टिट्यूटचा पत्ता मनोरमा बिल्डिंग, मुंबई गोवा रोड, प्रांत ऑफिसमध्ये आणि मोहे हॉस्पिटल समोर, कणकवली.
शहरात डासांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढला आहे. डेंग्यू, मलेरियासारखे रुग्ण वाढत आहेत. त्यामुळे नागरिकांची झोप उडाली उडालेली असताना नगर परिषद प्रशासन मात्र झोपलेलं आहे. तर हे पावसाच्या अगोदरच त्यांनी सर्व याची मोहीम, डास निर्मूलन मोहीम राबवली पाहिजे होती, ती राबवण्यात आलेली नाही आहे. मुख्याधिकारी यांच्या कार्यालयात या दोन दिवसात जर त्यांनी या डास निर्मूलन मोहिमेची जर राबवण्यात आली नाही तर मुख्याधिकारी यांच्या कार्यालयात एक हजार मच्छर अगरबत्ती लावण्यात येतील. त्याचप्रमाणे शहरात डासांचा जो वाढलेला प्र प्रादुर्भाव आहे त्यामुळे लोकां नागरिकांना सुखाची झोप मिळत नाही आहे. त्यामुळे बऱ्याच प्रकारे डेंग्यू, मलेरियासारखे रोग फोफावत आहेत. रुग्णांमध्ये पण वाढ होत आहे, पण कमी होत नाही आहेत रुग्णांची संख्या. त्यामुळे आणि गेली तीन वर्ष सावंतवाडी शहरामध्ये डासांची जी फवारणी करण्यात येत होती पहिली, ती फवारणीसुद्धा बंद करण्यात आलेली आहे. नुसतं लिक्विड टाकून, पण त्या लिक्विडचा कोणत्याही प्रकारे इफेक्ट होत नाही आहे डासांवर. त्यामुळे लवकरात लवकर न सावंतवाडी नगरपालिका प्रशासनाने या दोन दिवसामध्ये डास निर्मूलनाची मोहीम राबवावी. ज ज्याप्रमाणे कर गोळा करण्यासाठी तुम्ही डोर टू डोर फिरता, त्याचप्रमाणे आज डास निर्मूलन मोहीम ही डोर टू डोर राबवावी असं आमचं मुख्याधिकाऱ्यांना आव्हान आहे. जर दोन दिवसामध्ये जर यावर कारवाई करण्यात आली नाही, जर ना सावंतवाडी नगरपालिका प्रशासनाकडून जर डास निर्मूलन मोहीम राबवण्यात आली नाही तर सावंतवाडी मुख्याधिकारी श्री साळुंके साहेब यांच्या केबीनमध्ये एक हजार मच्छर अगरबत्त्या लावून आंदोलन करण्यात येईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.